सन दोन हजार पंचवीस वर्षाचा शेवटचा दिवस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस च्या अनुषंगाने आज Solapur शहरमध्ये सातही पोलीस स्टेशनच्या हद्दीत प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत चार नाकाबंदी लावण्यात आलेली आहेत. पोलीस स्टेशन स्टाफ, वाहतूक शाखा, क्राईम ब्रँच असा तिहेरी बंदोबस्त असून Solapur शहरात शांतता नांदावी, दोन हजार सव्वीसचं स्वागत करताना हे उत्साहात व्हावं, कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी माननीय पोलीस आयुक्त यांनी संपूर्णपणे दक्षता घेऊन पुरेपूर बंदोबस्त लावलेला आहे. बंदोबस्त अनुषंगाने सध्या शांततेत चालू आहे. शहरात जे जे वाहन चालक मोठ्या आवाजात जातात, ट्रिपल सीट जातात किंवा गोंधळ करत जातात, अशावर कारवाई करण्याची मोठ्या प्रमाणात चालू आहे. तसेच ज्यांनी कोणी मद्यप्राशन केले त्याच्यावरही वाहतूक शाखेकडून कारवाई होत आहे. तरी आम्ही Solapur जनतेला आवाहन करतो, त्यांनी नवीन वर्षाचं स्वागत आनंदात, उत्सवात मोठ्या प्रमाणात करावं, परंतु शांततेत आणि कायद्याच्या मार्गाने करावं असं त्यांना आवाहन करतो आम्ही. आणि नवीन वर्षाच्या Solapur शहरवासियांना Solapur शहर पोलीस दलातर्फे खूप खूप शु-, शुभेच्छा देतो. नवीन वर्ष Solapur शहराला आनंदात, उत्साहात जावं अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सगळे सोलापूरकरांना नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा. अ, ट्रॅ- Solapur सिटी पोलीसच्या अनुषंगाने आपण सत्तर वेगवेगळे पॉईंट ठेवले आहे. अ, सगळे लोकांना आमची अ, विनंती आहे की तुम्ही नवीन वर्ष सहर्षपणे, उल्हासाने अ, साजरा करा, पण जे ट्रॅफिकचे आणि बाकी पोलीसचे नियम आहेत ते पाळा आणि कुठल्या प्रकारचे ड्रिंक अँड ड्राईव्ह आणि अ, त्या- त्या प्रकारचे काही गोंधळ आहे ते करू नका. ते तुमच्यासाठी आणि इतर लोकांसाठी धोकादायक आहे. पुन्हा एक वेळा मी सगळ्यांना नवीन वर्षाची शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रताप पोमन, सहाय्यक पोलीस आयुक्त विभागीय. आज एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं अं, नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. दारू पिऊन कुणी गाडी चालवू नये, एखादा अपघात होऊ नये, त्या अनुषंगानं ही नाकाबंदी आहे. सर्वांनी नियमांचं पालन करावं आणि सर्वांना, सर्व नागरिकांना पोलीस, अं, Solapur पोलीस आयुक्तालयातर्फे सर्वांना शुभेच्छा.
चेक करा, सगळे रिक्षा उभे आहे, बसले आहे. आतापर्यंत मी काही गाडीला डिटेन केलेले नाही. आता जर आपण गेले तर त्यांच्या लावण्याची काही गरज नाही. ते घरी.